तर नमस्कार मित्रांनो, Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचं टॉपिक नवीन आहे, एका मिनिटात चिंबोरी खेकडे साफ करणे. तर मी अ, गोडी चिंबोरी आणि तसेच अ, खारी चिंबोरीसुद्धा पकडून आणलेली आहेत आणि ती कशा पद्धतीने आम्ही अ, तुम्हाला दाखवणारच आहे मी कसे साफ करतो आहे. जर कोणाला जर चिंबोरी अ, साफ करायला जमत नसेल तर तुम्हाला एक साधी सिंपल अशी टेक्निक मी सांगणार आहे. सर्वप्रथम काय करायचं, तुम्ही अ, गरम पाणी करायचं आहे. तुमच्याकडे चूल असेल तर चुलीवर तुम्ही गरम गरम पाणी असं उकळवायचं आहे आणि गॅस असेल तर गॅसवर तुम्ही गरम पाणी करायचं आहे. त्यानंतर तो पाणी त्या चिंबोऱ्यांवर चिंबोऱ्यांच्या अंगावर टाकायचं आहे. म्हणजे ते बादलीमध्ये चिंबोऱ्या असतील किंवा तुम्ही कशात टोपामध्ये ठेवले असतील चिंबोरी, त्याच्यामध्ये हा गरम पाणी आहे उकळवलेला, तो त्याच्यावर टाकायचा आहे. त्यानंतर एक मिनटाच्या आतमध्ये ही चिंबोरी बघा पूर्ण साफ होईल. म्हणजे त्यांचे मोठे नांगे आणि छोट्या छोट्या नांग्यासुद्धा त्या ऑटोमॅटिकली निघून जातील आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची चावण्याची वगैरे भीती वाटणार नाही की अ, चिंबोरी किंवा खेकडी तुम्ही तोडत असाल तर तुम्हाला हे बघा अशा पद्धतीने त्या नांग्या अ, एक साईडला वेगळ्या होतात. मित्रांनो, कशी वाटली माझी नवीन टेक्निक? आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.